अनेकदा खव्याचे गुलाबजाम बनवताना आपल्याला प्रॉब्लेम होतात, पण अशा वेळेस आपण कोणती स्टेप वापरायची ते बघणार आहे. तर जेव्हा आपल्याला पूर्ण खव्याचे गुलाबजाम बनवायचे नसतात किंवा येत नाही त्यावेळेस काय करायचं, जेवढा तुम्ही खवा घेणार आहे तेवढाच गीटचं गुलाबजामचं पीठ घेणार आहे. आता मी इथे 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे. त्या 250 ग्रॅमच्या प्रमाणात गीटचं गुलाबजामचं 250 ग्रॅम पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा किलो दोन्ही मिळून होते, त्यासाठी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. विलायची आपल्याला पाक बनवताना टेचून यामध्ये घालायची आहे. विलायची पावडर आपल्याला नंतरनं घालायची आहे. एका भांड्याचं माप करायचं, साखर जितकी भरती तेवढंच पाणी आपल्याला साखरेमध्ये घालून घ्यायचं. पाक बनवताना शक्यतो भांडं हे पसरट घ्यायचं. मी इथे पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पाक इथे बनवून घ्यायचा. गॅसवरती भांडं ठेवून घेतलेले. गुलाबजामचा पाक बनवताना तो एक तारीख कधीच बनवायचा नसतो, फक्त त्यामध्ये असा हलकासा चिकटपणा आला की आपल्याला गॅस बंद करायचा असतो. साखर विरघळल्याच्या नंतरनं पाकाला एक उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्याच्या नंतरनं 2 ते 3 मिनिटंच आपल्याला पाक इथे शिजून घ्यायचा. घड्याळाचा टायमिंग लावायचा आणि 3 मिनटं किंवा 2 मिनटं पाक इथे शिजून घ्यायचा. एकदम परफेक्ट पाक गुलाबजामसाठी बनवतोय. पाक आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं. तूप घातलं की खवा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आणि खवा आपल्याला पातळ करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, खव्यामधल्या ज्या गाठी असतात त्या पटकनी मोडल्या जातात आणि पिठामध्ये खवा पटकनी एकजीव होतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये आपला खवा जो आहे तो पातळ झालेला आहे. त्यानंतर ना एक मोठी परात घेतलेली आहे. पीठ मळताना शक्यतो आपल्याला परातीचाच वापर करायचा. खवा त्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना त्यामध्ये थोडं थोडं दूध घालून आपल्याला काय करायचं आहे, खवा पातळ करून घ्यायचा. आता खवा पूर्ण पातळ करून घेतला. गीटचं गुलाबजामचं पीठ आपल्याला खव्यामध्ये घालून घ्यायचं. खव्यामध्येच पहिलं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं, नंतरनं लागन तसं आपण यामध्ये दूध घालणार आहे. आता दूध घालताना आपल्याला चमचा चमच्याने थोडं थोडंसं दूध घालायचं. जसं जसं पिठामध्ये दूध शोषून घेईल तसं आपल्याला यामध्ये पीठ घालून पीठ चांगलं रगडून मळायचं आणि चांगला असा गोळा बनवायचा. आता इथे तुम्ही बघू शकता छान असा सॉफ्ट आपला गोळा इथे बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता छान मस्त मऊ लुसलुशीत गोळा आपला गुलाबजामसाठी तयार झालेला आहे. गुलाबजामचं पीठ मळताना ते जास्त कडकसुद्धा मळायचं नाही किंवा जास्त पातळसुद्धा मळायचं नाही. जास्त पातळ मळलं तर गुलाबजाम लगेच पाकामध्ये फुटू शकतात आणि जास्त घट्ट मळलं तर ते टणक होतात, म्हणून असं सॉफ्ट आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती मोठी साईज गुलाबजामची बनवायची त्यानुसार गुलाबजाम इथे बनवून घ्यायचं. गुलाबजाम बनवताना तळहातावरती पीठ चांगलं रगडून त्याची गोळी बनवून घ्यायची. गुलाबजाम बनवून झाले की लगेच आपल्याला तळून घ्यायचे. तळताना मात्र गॅस इथे पूर्ण मी बारीक ठेवलेला आहे. पहिलं तेल मी चांगलं तापून घेतलेलं आहे आणि मग थोडंसं नॉर्मलला आल्याच्या नंतर त्यामध्ये गुलाबजाम सोडून घ्यायचे. गुलाबजाम तेलामध्ये सोडले की लगेच हलवायचे, नाही तर खालच्या साईडने जेव्हा आपण पहिल्यांदा टाकतो त्या खालची साईड लगेच काळी होते. गुलाबजाम पटकनी तळले जातात म्हणून गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवरती गुलाबजाम चांगले तळून घ्यायचे. आता तुम्हाला जर काला गुलाबजाम बनवायचा असेल तर ह्या स्टेजला जेव्हा आपण तळून घेतो तेव्हा सगळ्यात शेवटी गॅस मोठा करायचा आणि 1 मिनटं सारखं हलवत राहायचं जोपर्यंत काळा कलर येत नाही तोपर्यंत. तर इथे मला पूर्ण काळा गुलाबजाम बनवायचा नव्हता म्हणून मी असा ब्राऊन कलरवरती याला तळून घेतलेले. तळायला वेळ लागतो पण बारीक गॅसवरती तळायचा, मोठ्या गॅसवरती तळला तर गुलाबजाम वरून तळल्यासारखा दिसेल, आतनं कच्चा राहतो. आता गुलाबजाम पूर्ण थंड करून घ्यायचे आणि मग पाकामध्ये आपल्याला इथे घालायचे. गरम गरम गुलाबजाम पाकामध्ये घालायचे नाही, पाक मात्र आपल्याला इथे गरम पाहिजे, जास्तही गरम नाही तर आपल्या बोटाला त्याचा गरमपणा जाणवेल एवढाच गरम करायचा आणि मग त्यामध्ये गुलाबजाम आपल्याला इथे घालायचे. आता मी रात्रीचे गुलाबजाम करते त्यामुळे रात्रभर पाकामध्ये गुलाबजाम चांगले भिजले जातील. व्यवस्थित पाकामध्ये गुलाबजाम हा खालीवर करून घ्यायचा आणि घट्ट असं झाकण लावून आपल्याला रात्रभर हे भिजायला आपण गुलाबजाम ठेवणार. जितक्या वेळ तुम्ही मुरायला ठेवा पाकामध्ये तितकं पाक त्यामध्ये चांगला शोषला जातो. आता सकाळी बघू शकता तुम्ही, रात्री आपण गुलाबजाम पाकामध्ये घालून ठेवले होते, सकाळी बघू शकता एकदम टम फुगले गेलेले. तळले तेव्हा गुलाबजामचा कलर जो आहे ना तो जास्त ब्राऊन दिसत होता, पण पाकामध्ये गेला की त्याचा कलर थोडा उतरला जातो आणि बरोबर असा कलर येतो जो आपण हलवायच्या दुकानामध्ये असतो तसा. तर इथे बघू शकता एकदम रसरशीत असा गुलाबजाम भिजला गेलेला आहे, एकदम मुलायम झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आतमध्ये आपण बघूया की गुलाबजाम आतमध्ये सुद्धा चांगला पाक इथे मुरला गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम लुसलुशीत असं झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, जाणवत असेल. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला खव्याचा गुलाबजाम बनवता येत नसेल तर तुम्ही ही टिप नक्की वापरून खव्याचे गुलाबजाम बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने परफेक्ट होतात, कसलेच फुटत नाही, विखरत नाही आणि एकदम खायलासुद्धा टेस्टी लागतात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा, आवडली तर.